जय आपण आज इथे राम मंदिरामध्ये आम्हाला पत्रकारांना बोलवले काय सांगायचे काय सांगा सगळ्यांना जय श्रीराम जय श्रीराम समस्त नारायण गोकर आणि वाडूवाडीकर श्री मंडळी पंचक्रोशी सगळे श्रीराम भक्त यांच्यापर्यंत एक महत्त्वाची माहिती पोहोचवायची म्हणून आपल्याला इथं पाचारण करण्यात आलं आहे त्यामध्ये असं की तीर्थक्षेत्र अयोध्याधाम येथील दिनांक बावीस एक दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या श्री रामलल्ला प्रांतची स्थापना सोहळ्यानिमित्ताने नारायणगाव येथील श्री बाळकराम महाराज स्थापित श्रीराम मंदिरात बावीस डिसेंबरपासून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे सदर उपक्रम हा गाव पातळीवर राबवण्यात येत आहे आणि म्हणून या उपक्रमाला आपले गाव आपली अयोध्या हे नाव देण्यात आले आहे आपल्या सर्वांनाच अयोध्या येथे जाण्याची अतिव इच्छा असूनही ते शक्य नाही आणि म्हणूनच आपल्याच गावात अयोध्येसारखे वातावरण निर्मितीचा हा एक प्रयत्न आहे सदर उपक्रमाला गावातील नागरिक विविध गणेश मंडळे भजनी मंडळे मंदिरे तसेच सर्वपक्षीय राजकीय मंडळींकडून भरपोस प्रतिसाद मिळाला आहे या उपक्रमामुळे राष्ट्रदैवत प्रभू श्रीराम यांच्यासाठी सकल हिंदू समाज भव्य ध्वजाकांनी एकत्रित झाल्याचे चित्र आहेच पण इतर धर्मीय नागरिकसुद्धा यथाशक्ती मदत करून या कार्यक्रमात सहभागी होताना दिसतात सदर उपक्रमाअंतर्गत बावीस डिसेंबरपासून श्रीराम मंदिरातील गावातील विविध नागरिक अभिषेक करण्यासाठी येत आहेत आतापर्यंत सदतीस अभिषेक झाले असून एकतीस जानेवारी पर्यंत अजून चाळीस अभिषेक होतील तसेच पंचक्रोशीतील विविध भजनी मंडळे श्रीराम मंदिरात रोज आपली भजन सेवा सुद्धा देत आहेत त्याचप्रमाणे दिनांक पंचवीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर पर्यंत श्रीराम मंदिरामध्ये वृंदावन येथील साध्वी शर्मिला देवी यांची श्रीराम कथा अत्यंत भक्तिपूर्ण वातावरणात संप संपन्न झाली कथा समाप्तीच्या दिवशी महाप्रसाद सुद्धा ठेवला होता सदर कार्यक्रमात श्रीराम मित्रमंडळाचे तसेच सीतामाई भजनी मंडळाचे भरीव सहकार्य लाभले येथील उर्वरी राब समनीस विद्या मंदिर तसेच श्री आनंदराव गुकर्णी इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये रामायण या विषयावर व्याख्यानांचे आयोजनही करण्यात आले सौ शीतल डुसे व सौ डॉक्टर सौ स्मिता डोळे त्या अनुषंगाने रामायण या विषयावरच प्रश्नमंजुषा कथाकथन वेशभूषा आणि रांगोळी स्पर्धा यांचीही आयोजन केलेली आहे बारा तेरा व चौदा जानेवारी रोजी श्रीराम मंदिर नारायणगाव येथे रात्री नऊ ते अकरा या वेळेत आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कार्पोरेट कीर्तनकार श्री समीर लिमये यांची तीन दिवसीय रामकथा होणार आहे सर्व रामभक्त ग्रामस्थांनी या अभ्यासपूर्ण कथेचा जरूर लाभ घ्यावा असे मी आपल्याला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो सर्वात शेवटी म्हणजे मुख्य दिवशी बावीस जानेवारीला श्रीराम मंदिरात सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत त्यामध्ये सकाळी सहा वाजता प्रभू श्रीरामांना सरपंच नारायणगाव व वारवडी यांच्या हस्ते हवमान अभिषेक होणार आहे त्यानंतर श्रीराम हनुमान याग संपन्न होईल या यज्ञासाठी गावातील प्रतिष्ठित व्यक्ती सपत्नीत बसणार आहेत श्रीराम यज्ञ संपन्न झाल्याबरोबर पुढे बारा स, आ, वा बारा वाजून तीस मिनिटांनी महाआरती होईल याचवेळी अयोध्यमल्लांची प्राण प्रतिष्ठा संपन्न होणार आहे या, या महाआरतीनंतर मंदिराच्या आवारात महाप्रसादाचे नियोजन केलेले आहे शंभूराजी युवा मंचच्या तरुण कार्यकर्ते यासाठी औरात्र झळत आहेत साधारणपणे पाच ते सहा हजार भक्तांसाठी हा महाप्रसाद असेल संध्याकाळी चार वाजता प्रभू श्रीरामांची मिरवणूक श्रीराम मंदिरातून निघेल पश्चिम वेश जुन्नर रोड एस टी स्टँड डिगल पेट्रोल पंप हे पुन्हा श्रीळा मंदिर अशा मार्गावरू अत्यंत पवित्र वातावरणात ती पार पडेल मिरवणूक झाल्यानंतर महाप्रसाद असेल आणि त्यानंतर हा कार्यक्रम संपेल या पार्श्वभूमीवर अयोध्या येथून पवित्र अक्षता घरोबरी पोहोचवल्या जात आहेत त्यासाठी गावातील बजरंग दल राष्ट्रीय सेवसोद्धल त्याच्यानंतर शिवप्रतिष्ठा विसृष्ठांचे कार्यक्रमे विविध गणपती मंडळांचे कार्यकर्ते आणि इतरही अनेक नागरिक अविरत परिश्रम घेत आहेत अक्षता मिळाल्यावर त्या देवघरात वाटीमध्ये ठेवून त्यांचे रोज पूजन करायचे आहे व बावीस जानेवारीला श्रीराम मंदिरात येऊन दुपारी साडेबारा नंतर प्रभू श्रीरामाला ते अर्पण करायचे आहे गावातील सर्व राजकीय व्यक्तिमत्वे ज्यात प्रामुख्याने श्री बापूबा पा, बापू भाऊ पाटे श्री अमित शेख श्री मकरंदभाऊ पाटे श्री संतोष वाजगे श्री आशिष मावळकर श्री सूरज भाऊ वाजगे श्री रोहिदास केदारी श्री संतोषजी डांगट श्री संतोष नाना खैरे आणि सौ आशादाईजके यांचीही खूप मोलाची साथ लाभली आहे आज आपण सगळे पत्रकार सुद्धा आपला मुलाचा वेळ देऊन इथं आलात आणि या श्रीराम कार्यामध्ये आपण अत्यंत महत्वपूर्ण वाटा उचलला आहे त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना खरंच खूप धन्यवाद चला तर मग एकवीस बावीस आणि तेवीस जानेवारीला आपापल्या घरांवर भगवे ध्वज गुड्या कोरणे उभारू घर सजवू सडा रांगोळी करू दिवाळीसारखे वातावरण तयार करू आणि आपल्या राष्ट्रदैवताची प्राणप्रतिष्ठा थाटामाटात आणि भक्तिभावात व जल्लोषात साजरी करू जय श्रीराम ताजा घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा